Hello friends, good morning. TechTalk Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी प्रीती तुम्हा सर्वांसाठी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर आज आहे होळी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना होळीच्या खूप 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 शुभेच्छा. तर होळी म्हटलं की सर्वांनाच आठवते पुरणपोळी. तर हो, आम्ही देखील आज बनवतोय पुरणपोळी, कारण आज होळी तर आहेच, पण त्याचबरोबर इथे जवळ डुडुळगावला एक येडेश्वरी देवीचे मंदिर आहे आणि आम्ही तिथेच जातोय दर्शनासाठी. तर म्हटलं चला पौर्णिमेनिमित्त आज नैवेद्य देखील घेऊन जाता येईल, तर त्यासाठीच आम्ही पुरणपोळी वगैरे सगळं बनवत आहोत.
तर इथे माझी पुरणपोळीसाठी छान डाळ शिजून झालेली आहे.
चांगली शिजली म्हणजे पोळ्या छान येतात, चटका बी चांगला होतोय.
हम्म, एक आहे चांगली शिज शिजली, छान शिजली.
हां हां. आणि ह्याच्यात तेल आणि हळद टाकायची शिजताना, कारण ह्याचं येळवणी चांगलं निघतं ना.
हम्म. तेल हळद टाकल्यावर ना.
तेल हां तेल हळद टाकली की येळवणी चांगलं निघतं.
तर डाळ छान शिजली की जास्त पुरण मॅश करण्यासाठी मेहनत देखील करावी लागत नाही. तर मी इकडे अशी डाळ गाळून घेतलेली आहे आणि आमटीला देखील मी लगेच फोडणी टाकून घेणार आहे आणि एकीकडे पुरणाला देखील चटका देऊन घेणार आहे. आमच्याकडे जास्त पातळ आमटी आवडत नाही, त्याच्यामुळे मी थोडीशी डाळ देखील इकडे मॅश करून घेत आहे आणि उरलेल्या डाळीला नंतर त्याच्यामध्ये गूळ घालून त्याला शिजवून घेणार आहे.
दोन्ही
छान निघले ना येळवणी.
हां, घट्ट निघले.
हम्म.
गूळ फोड आणि त्याच्यात टाक, म्हणजे चटका देऊन होतो.
तर मी इकडे पुरणपोळीसाठी गूळ वापरत आहे, कारण आमच्याकडे सर्वांना गुळाची पोळी खायला आवडते. तर मी इकडे पुरण बनवून घेईपर्यंत मम्मीनी कणिक भिजवून घेतलेली आहे. तर पुरणपोळीला छान फ्लेवर येण्यासाठी थोडीशी विलायची आणि थोडंसं जायफळ देखील यूज केलं जातं, पण आता माझ्याकडे जायफळ नसल्यामुळे मी फक्त विलायची यूज करत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी पुरण वाटण्यासाठी पावभाजी मॅशरचा यूज करत आहे. आणि हो, खरंच जर तुमच्याकडे पुरण यंत्र नसेल तर तुम्ही याचा वापर करू शकता, याने खूप इझिली पुरण मॅश होतं. तर इकडे माझी आमटीची तयारी चालू आहे आणि त्याचबरोबर मी आधी कढीला फोडणी घालून देखील घेणार आहे, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की त्याच्यामध्ये मेन कंटेंट हा असतो की कढी, जी आमच्या इकडे सर्वांनाच आवडते.
तर हा सगळा स्वयंपाक पटापट आवरून आम्हाला बाहेर देखील जायचं आहे. ॲक्च्युली इथे डुडुळगावला जवळच येडेश्वरी देवीचं मंदिर आहे आणि आज पौर्णिमेनिमित्त आम्ही नैवेद्य वगैरे घेऊन तिकडे दर्शनासाठी जाणार आहोत. आणि आता कणिक देखील छान भिजलेली आहे. मी आमटीला फोडणी टाकेपर्यंत मम्मीची इकडे पोळ्या देखील चालू आहेत आणि तुम्ही पाहू शकता कशी टम पोळी फुगलेली आहे. आणि आमच्या मम्मीच्या हातच्या पोळ्या म्हणजे अरे वा, एकदम मऊ आणि लुसलुशीत असतात. अशा गरमागरम लुसलुशीत पोळ्या आणि त्यावरती साजूक तुपाची धार अशी पुरणपोळी खायला सर्वांनाच आवडते. आणि हो, काळ्या मसाल्याची आमटी बनवताना त्यामध्ये कांदा थोडासा तळून मॅश करून घातला की आमटीला चव खूप छान येते आणि मी तर आमटी अशीच बनवते. तुम्ही देखील अशी आमटी एकदा ट्राय करून बघा. तर सर्वात शेवटी मम्मीने इकडे छोटे छोटे नैवेद्य देखील बनवून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे इकडे कढी आमटी देखील करून झालेली आहे आणि गरमागरम शेवटी मी भजी काढत आहे. तर इकडे आमचा पटापट सगळा स्वयंपाक देखील आवरून झाला आहे. आणि हो, पुरणपोळी म्हटलं की भांडी थोडीशी जास्तच पडतात, मग हातोहात भांडी देखील सगळी क्लीन करून घेतली, किचन देखील आवरून घेतलं आणि लगेच नैवेद्य वगैरे देखील भरून ठेवले, कारण मंदिरात जाऊन आल्यानंतर खाली सोसायटीमध्ये होळी पेटवणार आहेत, तिकडे देखील नैवेद्य दाखवायला जायचं होतं. तर आत्ता आम्ही निघलेलो आहोत आई येडेश्वरीच्या दर्शनाला. त्यासाठी मी इकडे असं ताट तयार करून घेतलेलं आहे, ज्यामध्ये नैवेद्य, उदबत्ती, नारळ, हळदी कुंकू अशी मी सगळी तयारी केलेली आहे. आणि इकडे पहा, ओवी अशी मस्तपैकी झोपेतून उठून तयार देखील झालेली आहे.
जे जेला हो, चला चला ना, आवडलंय आमचं. घेते मी ते, राहू द्या. ते
तर इकडे बघा किती छान असं वातावरण तयार झालेलं आहे.
पाऊस येतोय की काय वातावरण बघ.
पुढे.
आणि पहा, हीच आहे ती कमान जिथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आणि हो, हे आळंदीपासून जवळच आहे. तर हेच आहे ते येडेश्वरीचं मंदिर, जे प्रति येरमाळा येडेश्वरी मंदिर म्हणून ओळखलं जातं. आणि इथे देखील ते सर्व कार्यक्रम होतात जे येरमाळ्यामध्ये आई येडेश्वरीच्या मंदिरामध्ये होतात. आणि हो, मी इथला सेपरेट व्हिडिओ देखील एक अपलोड केलेला आहे, ज्यामध्ये इथल्याच पुजाऱ्यांच्या शब्दामध्ये हे मंदिर इथं का उभारण्यात आलं याबद्दलची हिस्ट्री त्यांनी सांगितलेली आहे. तो देखील तुम्ही व्हिडिओ चेक करू शकता.
तर खूप जास्त गर्दी वगैरे नसल्यामुळे आमची छानपैकी पूजा देखील झाली. देवीला नैवेद्य वगैरे दाखवून त्यानंतर आम्ही परड्या वगैरे देखील भरून घेतल्या.
तर पौर्णिमेनिमित्त आज छान असं दर्शन झालंय देवीचं आणि गर्दी देखील जास्त नाहीये. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देखील थोडंसं दर्शन घडवलं जातं.
तर इथे देखील होळीची अशी तयारी केलेली आहे. काही वेळातच इथे देखील होळी पेटणार आहे.
येडेश्वरी देवी हे आमचं ग्रामदैवत आहे आणि खूप छान वाटलं दर्शन घेऊन. गावी असल्यानंतर तर सतत दर्शन होतच राहतं, पण इकडे असल्यानंतर मग आम्ही इथेच येतो दर्शनासाठी पौर्णिमेला वगैरे. तर आमचं खूप छान असं दर्शन देखील झालेलं आहे. खूप गर्दी नव्हती त्यामुळे लगेचच दर्शन झालं आणि आता दर्शन घेऊन आम्ही रिटर्न चाललो आहोत घरी, कारण सोसायटीमध्ये देखील होळी पेटवायची आहे आणि तिथे देखील जायचं आहे नैवेद्य दाखवण्यासाठी. चला तर मग हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. कुठं आलती बाहेर बाळा फिरायला? जे जे केला जे केला बाळा तू?
आम्ही रोडच्याच कडानं झालं, पाठीमागं सगळी कोरडीच जागा आहे रे भरपूर. आणि
ते मंदिर सुद्धा आहे ना मम्मी येडेश्वरीचं, पूर्ण डोंगर होता म्हणे ते, ते पूर्ण डोंगर पोखरून तिथे केलंय ते.
अगं पलीकडे सगळे डोंगरच आहे त्यांना दादा.
म्हणजे हा पूर्ण डोंगरच आहे म्हणे.
ओवी आणि मी अशी मस्त तयार झालो तो ओवी मी, आणि इकडे ही माऊ पण आली. ही माऊ पण एवढी छान छान तयार झाली.
आम्ही ए पोरा मी घेते ही घेते.
चला हा ते.
तर हे पहा, सोसायटीमध्ये खूप मोठी अशी होळी साजरी केली जाते. त्यामुळे सेपरेट अशी काही होळी मी करत नाही. जे काही नैवेद्य वगैरे पूजा असेल ते खालच्या होळीला जाऊन आम्ही सगळे करतो. तर इकडे सर्वांचीच घाई चालू आहे पूजा करून घेण्यासाठी. तर थोडीशी गर्दी कमी झाल्यानंतर आम्ही देखील इकडे पूजा करून घेतली. होळीची पूजा करून घेतली आणि त्यानंतर सर्वांनीच आम्ही इकडे होळीला पाच प्रदक्षिणा पूर्ण केल्या.
तर इकडे होळी पूजन करून झाल्यानंतर आम्ही फ्रेंड्सनी मिळून थोडीशी मस्ती केली, थोडेसे फोटोशूट केला, व्हिडिओ देखील काढले. तर असा थोडासा एन्जॉय करत आमचा हा होळीचा सण मस्तपैकी पार पडला. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.